नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राशन कार्ड धारकांना दसऱ्यानिमित्त मिळणार 5 वस्तू मोफत काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे. केवळ स्वस्त दरात अन्नधान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर अनेक सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आवश्यक असते. गेल्या काही वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी अनेक नवीन सुविधा आणि फायदे जाहीर केले आहे. या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डच्या नवीन फायद्याबद्दल आणि स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, रेशन कार्डचे महत्त्व काय आहे? रेशन कार्ड हे केवळ एक ओळखपत्र नसून ते गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी एक जीवनरेखा आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे म्हणजे PDS स्वस्त दरात अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मिळवण्यासाठी रेशन कार्ड आवश्यक असते. शिवाय अनेक सरकारी योजना आणि कल्याणकारी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी रेशन कार्ड एक प्राथमिक दस्तावेज म्हणून वापरले जाते. मित्रांनो, स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 काय आहे? केंद्र सरकारने नुकतीच स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 ची घोषणा केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे रेशन कार्ड व्यवस्थेत आधुनिकीकरण करणे आणि लाभार्थ्यांना अधिक सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. स्मार्ट रेशन कार्ड योजनेमुळे पोषण आणि आरोग्याच्या दृष्टीने मोठा फायदा होणार आहे. स्मार्ट रेशन कार्ड योजनेचे वैशिष्ट्य काय असणार आहे? डिजिटल रेशन कार्ड म्हणजे पारंपरिक कागदी रेशन कार्डऐवजी आता लाभार्थ्यांना डिजिटल स्मार्ट कार्ड दिले जाणार आहे. या कार्डमध्ये लाभार्थ्यांची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात साठवली जाईल. बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन म्हणजे फसवणूक रोखण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी स्मार्ट रेशन कार्डवर बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन सुविधा असेल. पोर्टेबिलिटी राहतील म्हणजे देशभरातील कोणत्याही रेशन दुकानातून अन्नधान्य घेण्याची सुविधा या योजनेत उपलब्ध असेल. या म्हणजे स्थलांतरित कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्मार्ट रेशन कार्डशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन केल्या जातील. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. मित्रांनो, रेशन कार्डच्या नवीन फायद्याची यादी. स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 अंतर्गत लाभार्थ्यांना नवीन फायदे मिळणार आहेत. मित्रांनो, सध्या बहुतेक राज्यामध्ये रेशन दुकानातून फक्त तांदूळ आणि गहू वितरित केले जातात, परंतु नवीन योजनेनुसार लाभार्थ्यांना वस्तू स्वस्त दरात उपलब्ध होणार आहे, जसे की गहू आणि तांदूळ, डाळी म्हणजे तूर डाळ, मूग डाळ इत्यादी, साखर, खाद्यतेल, मीठ आणि मसाले आणि चहाची पत्ती उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे रेशन वितरण व्यवस्थेचे आधुनिकीकरण होईल आणि गरीब व गरजू नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील. डिजिटल तंत्रज्ञानाच्या वापरामुळे पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचार कमी होईल.
विस्तारित अन्नधान्य यादी आणि इतर कल्याणकारी योजनांच्या एकत्रीकरणामुळे लाभार्थ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी हे एक मोठे आव्हान असणार आहे. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, डिजिटल साक्षरता यासारख्या अनेक आव्हानांवर मात करावी लागेल. शिवाय लाभार्थ्यांना नवीन व्यवस्थेत जुळवून घेण्यास वेळ लागू शकतो. सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विस्तृत कृती आराखडा तयार केला आहे. प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये टप्प्याटप्प्याने ही योजना राबवली जाणार आहे. लाभार्थ्यांना जागृत मोहीम, प्रशिक्षण कार्यक्रम आणि हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, राशन कार्ड धारकांना दसऱ्यानिमित्त मिळणार 5 वस्तू मोफत, म्हणजेच जे मी 5 वस्तू सांगितल्या त्या मोफत दसऱ्यानिमित्त मिळणार आहे.